उचित वाडी होतं काम येतो राहत राम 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 आले काय आलं कुठे गेल ते काय कुठं जायचं होतं आम्ही गावात काल गेल तो फिरायला बाहेर पाहिला स्टेटस टाकला का दुसऱ्या मिनटाला तुमच्याला मिनिटाला मजा करते डेपडी तुला सांगतो काय जीवनात तेव्हा तरी काय तुला सांगू का निदान सहा महिन्यातून का व्हायना एकदा माणसाने फिरायला जायला पाहिजे काय तेवढंच माणूस फ्रेश येतो बाया माणसाला तरी कुठं जायला भेटत नाही आमचं मंडळ तर पाच सहा महिन्याला बनत चला ऐकून नाही होत वर्षाला नेतो मी तिला असं ना हा मला वाटलं महिन्याला घरचे बाहेरची असं आहे का मी तसं आहे मी अरे पण मस्त गेलो काल मकाचे कणस काय सगळं कुठं गेल ते भंडारा कधी सांगायचं आम्हाला धाव धावा दिसतो धाव मग तुला काय वाटलं बाहेर गेले काय मला सांगतो वातावरण बी एवढं मस्त चाललंय रोमॅन्ट जोडी असली ना एक नंबर फिरायला आम्ही मस्त गेलो मस्त एक दिवस मुक्काम वगैरे पर्यटक काय साधे आहेत काय भंडारदाराला का उन्हाळ्या जायचं काय मग डेपोटी स्टेटस कस काय होते मग ते माकड होते का काळ्या तोंडाची काळ्या तोंडाची माकड आम्ही इथं सोडून गेलो गावात म्हणून आम्हाला फिरता आलं एक भोऱ्या तोंडाचं काळ्या तोंडाचा माकड इथं सोडून गेलो आम्ही आम्हाला फिरता नसता आलं त्याच्यामुळे बो वाटा मी नाही केला माकडाला काय चाललो म्हणून आलो बर बर, आ, बर, बर या मग पुढे आपलं नाही काय कुणा या <laughs> ग्रामपाचा येऊ का बर बर बर, बर का तोंड म्हणले मला आणि मला मला भोर तोंड म्हणले माझ्या घरच्या जवळ डेपुटी आहे गेली कोण माझा पाणी करतय डेपुटी आले ना फिरून आले का हा आता बसले होते आमच्या पैसे सांगत होते म्हणले काय मकाचे कणस खाल्ले धबधब्यात बायको बायकोस फोटो काढेन लोक स्टेटस व्हॉट्सअपन ग्रुप पण थोडीकडे फोटो सगळीकडे बायको फोटो आहेत परत अजून काय ते पावसात भिजतानी पावसात भिजताना धबधबे देव साधा भाऊ तुम्ही एक फोटो पाहिलाय का फुटीचा तो ना पाहिला दोघ जण जोडीने असे मस्त होडीवर उभा राहिलेत मस्त पिके असा काढलाय ते टायटॅनिक का <laughs> टायटॅनिक टायटॅनिक वार सुटत म्हणा अशा आत नाका कर टायटॅनिक त्या टायटॅनिक टाय <laughs> नि खोळून डेपोटी <जाई> <laughs> <laughs> हे पोटी फोटो घरचे टाकी टाकीत स्टेटसला बाहेरचे फोटो डिलीट करीत ला टाकीत मी म्हणलं त्यांना म्हणलं सहा महिन्यात घरा जाता एक दिवस सहा महिन्या घरची सहा महिने बाहेरची सहा महिन्यातून एकदा आणि दुसरीकडे जाते सहा महिन्यातून सहा वेळा वर ये ना लय संताच कातड आहे खरंय खरं गुण बापूचे सगळे हो म्हणून गेले ठीक नको मला खोला जायला लाव बापू ले ते बापू ते, ते बापू नाही म्हणलं मी हे <laughs> वेगळे बापू आहेत तुला आता समजून घे थोडं ज्ञान कमी बापू बर तुम्ही कसं जात फिरायला मी घेऊन जात जा ना हे झालंय ना म्हणजे डेपुटी ठेवले स्टेटस पुढं धबधब्या खाली भिजल्याच ते घरातले स्टेटस बघून लोकांचे घरात झाले ना गरमा डेप्युटीला काही काम आहे का नाही ठेवायचं एखादा मोठा करून आणायचा फ्रेम लावायचा घरात हे तसला ठेवते फोटो तुम्ही घेऊन जाऊन माणसं वर्षातून एखाद्या मंडळाला न्याणार हे तुम्ही तुमच्या मंडळाला न्या तिसरीकडं नजरा टाकू नका त्याच्या आईला मला सल्ला देतोय तुमच्यानी येत नाही का मी तुळजापूर म्हणू नको पंढरपूर म्हणू नको तिकडे गणपती म्हणू नको येतो आमच्या मंडळावर नुसतं देव देव करा तुम्ही तिथं काय असते अरे सात्विक वृत्त अंगात रोमॅन्टी असते इकडं भांड्रा इकडे हा का तुझं पुनरा ना, ना। तुला वर काढायचं कोण येणार नाही तो यासारखी ती गजन ये ना तू खाली घेऊन जाशील गेलोय ग्रामपंचायतीकडे गेले जा ग्रामपंचायतीकडं हा ग्रामपंचायतीकडे जातो आता बघतोच या माणसाचं कळतच नाही राहू काय आज आहे की नाही जायला बसले भुरक तुझ्या माणूस जाईल तु जिद्दी बसले का इकडं बसल थोडं बसायचं आम्हाला आता ग्रामपंचायत सोडून कुठे कधी आले इथं आता चालू एवढं इथं नाही बस परदेशातून कधी दावर आला साहेबांचा यमानातून कधी उतरले परदेशाला कुठे गेलतो कमन बोट लावता आपलं <laughs> आ... गावात आल्याच्या आधी स्टेटस टाकायचं होत शिर्डी पशी आलोय राहुरीत आलोय आम्ही बेंजो पार्टी लावली असते स्वागताला कमून कबून एवढा फोट सुरूलाय काय झाला असं कम बोलात अ तुम्ही दुनियाच्या आक्रीत एकटेच फिरायला जातात का गेले का लगेच फोटो लगेच स्टेटस असा बोटीवर फोटो ज्यालो म्हणतोय मी नाही बघितला ते टायटॅनिक जहाज होतं ही बोट आहे सात दिवस सापडायचं नसतं माणूस भांडार वाऱ्यात गेले खाली अच्छा आता मला कळलं तुम्हाला काय कसला सूळ उठलाय ते बर मला एक म्हणायचं मी वर्षभर गावात काम करतो ग्रामपंचायती काम करतो एक दिवस बाहेर फिरायला गेलो बायकापोरा बरोबर फोटो टाकले तर काय झालं तुम्हाला काय झालं वाढदिवस जाना आमची ना नाही ना मग पण झाकली मूठ सव्वायची ठेवा ना टाकायचे फेसबुकला इन्स्टाला बायकाच्या उचळ्या मंडळ लागलं ना माग फिरायला न्या फिरायला न्या आम्ही घ्या तुमच्या स्टेटसला टाकलं आमच्या आम्ही आता येऊ इतकं अवघड झालं की आमच्या ला आम्ही कोणते फोटो ठेवायचे दे। हे गावाला विचारून ठेवायचे दे। आणि आता ग्रामपंचायती मध्ये अर्ज देतो मी मला स्टेटस ठेवायचा आमचा नंबर डिलीट करा सेव करून ठेवता नंबर तुमच्या नंबर सेव्ह नको का नका नंबर जर डिलीट केला तर आमचे नंबर नाही तुमच्याकडे कागदा लिहून ठेवा एथेसला टाकीता घरचे काय झालं घरात होते ना भांडण मी फिरायला गेलो तुम्हाला काय झालं आव तुम्ही काय झाले पण ते आमच्या दिसतय ना तुमच्या फोटो घरात जाळ होतोय ना तुम्ही आले धाबधाब्या दब खाली आंघोळी करून घार होऊन मकाचे कंसे खाऊन इथं घरात मका झाली ना आमच्या अरे ती मावली जाळ होतो म्हणजे बरोबर त्या मावलीचं दौरती मावली काम करीन वर्षभर निस्त चूल आणि उशी येते आणि काय निस्त फुगून द्यायचं वतनदारीन वतनदारीन अरे तिला न्या त्या मावलीला अरे किती काम करते ती माऊला अरे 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 तुम्ही तर पार तिकडे स्पेन तो फेल टावरला नेल्या इथं भंडारदाऱ्याला नाही नेले तर त्याचे फोटो वर्षातून एकदा बडायता अशा जस काय तुमचे फोटो आल पर्वत तिकडं स्वित्झर्लंड इकडे गेलेले फोटो टाकिता भंडारदाऱ्याचं दा। तिक सुवायचं शिखर आहे ना चार चार वेळा चढून आलोय खाली वर तिकडे घाट घे आता आम्हाला माहितीये तर पाण्यात कोणा सांगत तुम्ही शिखर चढलेले आता आमच्या आमच्या भाऊजाईला न्या त्यांना शिखर दाखवा पहिले शिखरवर कोण नेलय आम्हाला माहितीये साऱ्या गोष्टी आम्ही नेले नेलेले तुम्हाला माहितीये तुम्ही नेलेले फक्त तेवढे दडकून अरे ह्या दिवशी आलोय ना हा अरे ना <laughs> लग्न केलं त्या, एक ले ले त्या का बाई निष्ठ राहिलेला आहे त्या बाई संगत राहील तुम्ही सांगू नका काही बी किती बालंड घेतलं तरी बाय माहिती याला माहिती ना असे मी मी म्हणणार आहेत ना सापडलेले तुम्हाला माहित नाही सिडीन पेन राहू येत ना याच्यात तुमचे बी फोटो येते एक दिवस पण जरा आहे ना लय बो काय करू असे फिरायला जस काय इकडे थायलंडला गेले का तिकडे अमेरिकेला गेले का इकडे कुठे गेलेत अरे तुम्हाला एक रुपया खर्च नाही करायला नसतं वतनदार अरे कुठे ठेवित पैसे आता भांडारदाऱ्याला गेलोय आता चार दिवसांनी चाललोय परत महाबळेश्वरला नाचायला खालचे पिंक ब्लॉक येत ना किती धाडाचे टाकले तर आम्हाला समजले ते ठेकेदार येत आता चार वेळा घरी तवा बिल दिला कम्प्लिशनच आणि गेल्या भांडारदाऱ्याला आम्हाला सांगा घाम गाळलेले पैसे तुमचे बिल बघा ग्रामपंचायत मध्ये सावले असते कसे ब्रास ठोकले मला माहित आहे प्लॅस्टिक कुटिंग म्हणायचं आणि इथे द्यायचे मुरमावर टाकून अरे विरोधक ग्रामपंचायत मधला असन आ तुम्ही लागले मला सांगायला खेळ नाही डेपुटी डायरेक्ट अँगल कापून आम्हाला माहित नाही का मी सदस्य आहे ग्रामपंचायतीचा पाणी वाटप संस्थेचा सदस्य नाही ग्रामपंचायतीचा आणि मी जुन्या काळातला पोस्ट ग्रॅज्युएट आहे काय पोस्ट ग्रॅज्युएट ठराव वाचता येतो डेप्युटी आणि कुठे कुठे किती बिल टाकले कम्प्लिशन सर्टिफिकेटला तेव्हा अल्ला डेप्युटी सांगा मी आणलं तसं ऐकत नाही आणि आतानी तूच विचार कंपलिशन सर्टिफिकेट झाले ना आले ना ब्लॉक मंजूर होऊन झाले ना बिल रन चालला त्याचा ग्रे दिसायला लागले आम्ही ना ग्रामपंचायती वतीने कलर मारू तुम्ही नका सांगू आणि मला एक कळा ना आम्ही फिरायला गेलो तुम्हाला काय ग्रामपंची आलाय आता तुमचा कोणता चहाचा मळा होता आणि तुमचा मळा इथला दहा पाच लाख तुम्ही त्या पैशातून फिरायला गेले आम्ही काय ग्रामपंची सोडून आम्हाला काय बाबर का काय बिल निघाल्या बरोबर का हे काय कर्म धर्म संयोग कसा असू शकतो बिल निघालं चौथ्या दिवशी डेपोटी भांडारणाऱ्याला आम्ही बोळेन दूध पेतो कांठा तोंडा दिसतो आमच्या बारीक झाला चोखून चोखून अरे जरा बंद करा तुमच्या घरात जाळ झाला कशाला आमच्या ग्रामपंचायतीवर जाळ फिकीत आहे जरा त्या मावलीला घेऊन जा थोडं कुठेतरी निश्चित तुळजापूर पंढरपूर त्या गावातल्या गाड्या निघत त्यांच्या बरोबर नका नेऊ फ्री मध्ये आय ट्वेंटी गाडीचा आय ट्वेंटी तुळजापूर पंढरपूर गांडगापूर इकडं कोल्हापूर परत जाऊ गणपती सगळे सगळीकडे जातो आणि आम्ही काढित फोटो पण असे दाखीत नाहीत तिचा गुलाल आहे का अशी बोटे करून टाकायचं आय ट्वेंटी काढतात आय ट्वेंटी ट्वेंटी किलोमीटर रोजची सांगायला लागलो तुम्ही किलोमीटर फेरत बसला असतो ना नाईन्टी प्यावा लागली असतील झोपाव लागला असत घरी काम कोण करीन ते तुम्ही बघायचे तुमच्याकडे चलन आहे ग्रामपंचायती तो तुम्हाला सांगतो अजून मला फोटो टाकायचे अजून चांगले चांगले फोटो एडिट करून टाकतो आणि ग्रुप वर बी टाकतो टाका आणि येवरेस्ट आहे ना खाली येऊ रेस्ट ताई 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 बसा अरे धूर रे तुमचा धूर निघाय धूर आता कशी टाकतो बघा सुगंधा तुला काय माहितीये काय आख्या नवरा बायकोचे भान पेटलेत गावात आख्या नवरा बायकोचे भांडण पेटले म्हणजे नवरा बायकोचे भांडण पेटलेत आपले डेप्युटी नाही का डेप्युटी डेप्युटी आणि त्यांची बायको फिरायला गेली ती हा मग त्यांनी टेटस ठेवला मग काय सांगतो चला सुगंधा मी असं साधा भाऊच्या दारा पडून चाललो खन्ना खन भांडे आपटो ते दन्ना धुन चल साधा भाऊ चल मला बाकीचं माहित नाही मला फिरायला घेऊन जायचं म्हणजे जायचं अहो पण मग अजून कोणा कोणाचे भांडण झाले अजून श्यामेची भांडण झाले तुला सांगो तू अण्णाची हे भांडण झाली एवढे म्हातार बनत अण्णा भांड ती जालू भाऊजी मग ते अख्ख्या गावाचे झाले का मग जे जाय आता त्यांचेच भांडणं आले आता अण्णाचं ठीक आहे वय झालेलं आहे अण्णाच समजू शकते हे श्यामराव आणि आपले सदा भाऊ यांना तेवढंच काम आहे आणि दोघं जण नवरा बायको फिरायला गेलेत ना मग त्याचं तुम्हाला काय वाईट वाटायला पाहिजे तुम्ही तुमच्या बायकांना घेऊन फिरायला जायचं सगळ्यांनी भाऊनी तुम्ही बायको नाही भांडली का तुम्हाला <laughs> ती तर कुठे ती गेलेली तिकडे तिच्या बापाच्या घरी आल्यावर भांडण ती आल्यावर भांडण अह काय एवढं करू सर बरोबर आहे ना त्या बायांचं बी घेऊन जायचं ना मायकांना कधीतरी फिरायला स्वतः कशी टुकू टुकू गाड्या घा घेऊ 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 गाड्या करू करू फिरायला जाता हा तू बी बायको सारखीच राव बाया सारखी ती गेले, नुसतं वाक्याला काय करावं काय कळाना मला आता काय दुकान बंद करून बाहेर बसलं दुपारी घरी जेवायला गेलो बायको जेव्हा सोडावं जे ताटा आपल्याला सुरुवात केली ना विचारूच नका मी तर भाकर खायची सोडून निघून आलो वाईट का रे काय म्हणणं आहे तिचं असं तुमच्या बायकोचं जे म्हणणं आहे तेच म्हणणं आहे माया बायकोचं काय फिरायला जायचं या डेपुटीने दिली स्टेटस होऊन सगळ्या गावात आग लावून दिली बायको म्हणजे ते कशी गेली फिरायला तुम्ही कुठं नेता का मला फिरायला नुसतं मला घरात ठुले आणून तुम्ही करता माझ्या तिकडं मी म्हणला ग त्यांना वेळ आपण दुकान बंद करून कसं शक्य आहे जान पैसा लागतो खर्चायला अरे पैशाची नाही गोष्ट बाबा आपण ना आपल्या बायकांना नेत का पण यांचं कसं राहिले एकदा गेले नांदायला आणि काय झालं सांगायला एकदा न्यायचे पण फोटो आहे ना जस कस... काय महिन्याला फिरायला जातात हा ना आता किती अवघड काय करावं मग डोकं चाललाय सदाबो आता अरे बाबा ही घरची बनबणी फिरून आणल्याशिवाय शांत नाही व्हायची गरज ना डोकं लावा लागेल काहीतरी मी तर म्हणलं संध्याकाळी भाकर देऊ आता नाही आता आमच्या बीमंडळाने नाल्या घरधारलाय हे भंडार गेले ना आपण पलीकडे जाऊन येऊ डोक्यात आहे माझ्या असं त्र्यंबकेश्वर नाशिक तिकडं सापुतारा थोडा लाभ डेप्युटीच्या बी डोक्यात हे ना गोईंदा झाला पाहिजे hmm. इंटरेस्ट टाकली ते तुम्ही इथून इथून तुम फिरून आणले इथं तिकडे गेले असंच काय करावं लागेल त्यांच्या मागे आपल्याला भुंगा लावा लागणार आहे आपल्याला त्याशिवाय थांबले हे गेले थांबले असते कोण तरी वडी खिऊ सैरे धारेच्या एखाद्या इंजिनियरला सांगितलं हा गेस्ट हाऊसला तीन दिवस थांबवा पण तीन दिवस ते मग काम चार दिवस हा मजाच मजाच करून या लॉजिंग बुक एकदम एसी बीसी आहे की नाही काय एसी उशी काय असत त्या <laughs> करू करू मजाच करू मी रुग्डीचं दुकान आता बरं झालं दुकान आणि मी फक्त क्वांटरीत राहा नाही तर नसताच बसू नको तुला तर तीन माणसं जागा लागत पण तू एक त्याची धरीन एक गाडी बघू तुम्ही बर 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 जमन जाऊन शेंजीस बघा म्हणजे जरा थोडं सोपे धुईन अह शेंजी असो पेट्रोल असो डिझेल असो फक्त ध्वघात असलं म्हणजे ती एसटी भाड्यात परवडली होत झालेलं नेऊ ना जायला जा नेऊ ना तेवढंच कॉन्ट्रिक आपल्याला आहे का आगमावर जाल्याचं घरी काय माहिती मग बघ काय रे काय आहे रेवर होय काय बघू रे मला काहीच कळपुटी डेपुटी चावी दाखवा काय चावी लागते काय वर चावी काय लागते चावी नाहीत का चावी काय लागे ती माझी अरे पण काय इकडं वर बघा आहे मला काय कळा ना कशाला लावू चावी समजेन तुम्हाला सगळे अरे काय चाललंय झोड चालले ते होय काय बघे वर काय कळणार मला काय काय रे काय माहित बघ बो, ते बघत येत म्हणून मी बघतोय कसं बोल कुठे जायचं काय गाडी करतो काय बघा चक्कर मारायची का लय बाई गाडी आलो लय चक्कर मारावं लागेल आले काय बघत होते वर काय माहित ते बघत होते म्हणून मी बघत होते पोटी अरे या डाय काय ते बघत होते काहीच नाही वर आणि हे कुठं गेल दोघ गेले कुठे गेले भांडारदारा साप उतारा नाही का ते आता दोन चार दिवस येणार नाही डेपोटी माझी गाडी घेऊन मग तुमचीच गाडी घेऊन गेलेत नवराबाई कुचव चौघ जण कोण गामेची जोडीन हा श्यामेची जोडीन साधा भाऊची जोडी पण मै गाडी काय नेली मला दुसरीकडे जायचं होतं का, हो का ना त्याच्यामुळे नेली अरे अरे, अरे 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 या घराने आज गेम केली हा आता येणार नाही दोन चार दिवस बघा लाव काहीच आकल नाही नाही गाडी काय त्यांची घरची टोय आय ट्वेंटी होती ना मला काय माहित का नेली आत्ता समजलं मला ते मी स्टेटस टाकले ना आणि घरात धिंगाणा झाला म्हणून माई गाडी नेली सी एन जी त्याची टाकी फुल केलेली आहे जी तिची अरे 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 सदा भाऊ भारी भरले गाड्या चला आता जातो पायी पायी